नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया पुणे पिंपरी बाजार समिती कांदा आहे लोकल, तर उन्हाळ कांदा आहे पुणे पिंपरीमध्ये आवक फक्त तीन क्विंटलची. तर पुणे पिंपरीत आवक कमी आहे, तर कमीत कमी दर बावीसशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना सत्तावीसशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीत बत्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव चांगले वाढलेले बघायला मिळत आहे. तर आवक आहे पंधरा हजार क्विंटलची, कांदा आहे उन्हाळ. तर पुणे गुलटेकडीत कमीत कमी दर एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार आणि जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर ही मोठी वाढ पुणे गुलटेकडीत बघायला मिळत आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.